सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे वाक्य आयुष्यभर जगणारे, सुवर्णगिरी किल्ला असलेल्या, तांब्या पितळाच्या भांड्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या, राष्ट्रीय महामार्ग 3 वसलेले dhule जिल्ह्यातील songir या एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेले, महाराष्ट्र पोलीस दलात शिपाई म्हणून रुजू झालेले, त्यानंतर PSI, PI म्हणून सेवानिवृत्त झालेले, तसेच CID खात्यातही आपल्या कामाने कर्तृत्वाने एक वेगळा दबदबा निर्माण करणारे, धडाडीचे महाराष्ट्र पोलिसातील एक वेगळं व्यक्तिमत्व ज्यांना आपण आज भेटणार आहोत ते आहेत माननीय दादासाहेब झेंडू शंकरराव महाजन. नमस्कार दादासाहेब.
नमस्कार.
1 जानेवारी 1950 रोजी कैलासवासी शंकरराव आनंदा महाजन आणि आई कैलासवासी ध्रुपदाबाई शंकरराव महाजन यांच्या पोटी एका गरीब शेतकरी कुटुंबात दादासाहेबांचा जन्म झाला. दादासाहेब हे 6 भावंड होते. त्यांची खरं तर त्यावेळेस हालाकीची परिस्थिती होती. दादासाहेबांच्या वडिलांना सालदार म्हणूनही काम करावे लागत होते आणि अशा परिस्थितीत त्यांच्या घरात सारे निरक्षर, कुणीही शिकलेलं नाही आणि अशा वेळेस दादासाहेबांचं प्राथमिक शिक्षण songir येथील प्राथमिक शाळेत झाले आणि माध्यमिक शिक्षण NG Bagul शाळेत झाले. दादा 10वी पास झालेत आणि खरं तर दादांना कुस्तीची आवड होती. आपण बघू शकता दादा 6 फूट आणि एक भारदस्त असं व्यक्तिमत्व आधीपासूनच होतं. त्यांना कुस्ती या खेळाची आवड होती आणि त्यामुळे कुठेतरी समाजाची सेवा करता यावी आणि आपलीही आवड जोपासता यावी हा हेतू ठेवून दादासाहेबांनी पोलीस खात्यात सहभागी होण्यासाठी परीक्षा दिली. खरं तर ते सगळ्यात लहान अपत्य असल्यामुळे आईची त्यांच्यावर विशेष माया होती, आईचं विशेष प्रेम होतं. त्यांना घरातनं म्हणजे पोलीस खात्यात जाऊ नये असं आईने निक्षून सांगितलं, तरी दादासाहेबांनी पोलीस खातं जॉईन केलं आणि महाराष्ट्र पोलीस दलात ते सामील झाले.
आई नाही म्हणायची तरीसुद्धा मी त्यावेळेस आग्रहाने केलं की जायचं म्हणजे जायचं आहे आणि आपल्याजवळ काही नाही आहे, त्यापेक्षा मग नोकरी केलेली चांगली असं म्हणून केलं बुवा.
आणि तुम्हाला विशेष कुस्तीची आवड होतीच?
कुस्तीची आवड जबरदस्त,
म्हणजे अगदी पहिलवानी तुमचं शरीरयष्टी होती.
हो, जबरदस्त जबरदस्त.
आणि मग त्या म्हणजेच दादांना कुस्तीची आवड असल्यामुळे त्यांनी म्हणजे आपण असं मी ऐकलं होतं की कुस्ती लढून तुम्ही तिकडे गेला होता, असं काही तो किस्सा काय सांगाल तुम्ही?
हो, कुस्तीचं म्हणजे ट्रेनिंगला गेलो होतो त्याच्या अगोदर तिथं गेल्यानंतर मग ट्रेनिंगला गेलो पोलीस डिपार्टमेंटला, मग ते तिथं राहिलो. पण तिथं मी मग असं कुस्त्या मारायच्या आणि पोलीस डिपार्टमेंटचं नाव करायचं दोस्ती लोकांचं हे करायचं म्हणून भरपूर लोक मला खेळतात आणि खेळायचे मानायचे.
म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलात दादांनी कुस्ती ह्या खेळासाठी तिथं प्रतिनिधित्व केलं होतं. वेळोवेळी खूप बक्षीसही मिळालं होतं आणि विशेष म्हणजे दादासाहेबांना कैलासवासी खशाबा जाधव जे होते त्यांच्याकडनं तुम्हाला ट्रेनिंग मिळालं होतं.
हो, आमचे जे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते म्हणायचे की या माणसाने जे केलेलं आहे ते भयानक केलेलं आहे म्हणे, त्याचं नाव गाव सर्व आम्हाला खूप आनंद वाटतो म्हणे, असं ते नेहमी म्हणायचे ते असं.
खरं तर दादा आज 75 वर्षांचे आहेत आणि त्यांचं अमृत महोत्सवी वर्षही आहे. त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या भेटीसाठी ते आलेलो होतो आणि ह्या वयातही दादा आमच्याशी बोलण्यास उत्सुक होते, म्हणूनच आज दादांशी आपण खऱ्या अर्थाने सुसंवाद साधत आहोत. त्यांना आपण त्यांच्या भूतकाळात पुन्हा परत घेऊन जात आहोत. त्यांच्या आठवणी आपण त्यांच्याकडनं म्हणजे ते जीवन कसे जगले, कारण त्यांचा जो दबदबा होता, त्यांचं नाव म्हणजे झेंडू फौजदार म्हटलं की अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे त्यांना ह्या नावाने ओळखत होते.
हो
आणि एवढं मोठं कर्तृत्व करण्यासाठी खूप असं कष्ट असतं, त्यामागे खूप मेहनत असते. आणि खरं तर दादासाहेब पोलीस खात्यात होते, त्यांचे पोलीस खात्यातील अनेक किस्से आहेत. कारण म्हणजे कुस्ती हा त्यांचा आवडता खेळ होता ते तर आहेच, पण त्याबरोबर त्यांची शरीरयष्टी आणि त्यानंतर त्यांचं कर्तृत्व या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप छान सांगड घातली.
हो, की तुम्ही गोळा किती दाखवतात. मी म्हटलं साहेब मी एवढं काही पाहिलं नाही, मी तुम्ही फिरून दाखवा म्हणजे मग मी दाखवू. त्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही 20-22 किलोच्या वर नाही केलं. मी 35 किलो केल्यानंतर तर ते सर्व सर्व हा हे करायचे लोक.
<laughs>
वरिष्ठ अधिकारी म्हणायचे अरे बापरे म्हणे 35 भू.
35 मीटर तुम्ही लांब गोळा फेकला,
हो, त्यामुळे ते वरिष्ठ अधिकारी म्हणे की आम्ही 20-25च्या वर गेलोच नाही म्हणे अधिकारी.
सगळे प्रकार ब्रेक केले तुम्ही.
हो, ब्रेक बिलकुल. आणि अजून बी म्हणतात ते की झेंडू महाजनसारखं कोणीच केलेलं नाही.
खूप छान, खूप छान. आणि तुमच्या डोक्याला भाला लागला होता, त्याची काय गोष्ट आहे बरं, ती काय कहाणी आहे?
हो, नाही ते आम्ही गेलो, काहीतरी भानगडी होती पोलीस डिपार्टमेंटचे, ते पोलीस डिपार्टमेंटचे 5-6 लोक गेले तिथं, असं असं केलं.
2 मिनिटं थांबा. हां.
चला म्हटलं काय झालं बघू, असेल तर याला नीट करून धरून घेतलं. साहेबांनी चूक चूक झाली म्हणे, हे जे इथं लागलं म्हणे तुम्हाला चांगलं नाही म्हणे, असं म्हणून तो बोलत होता मोसमा. हसराम शिंदे PI होते माझे, हसराम शिंदे PI ते होते की म्हणे नाही नाही जाऊ द्या म्हणे, आता काय म्हणे.
म्हणजे वरिष्ठांनी PSI होण्याचा सल्ला दादांना दिला आणि दादांनी त्या हिशोबाने तयारी सुरू केली. नंतर दादा PSI म्हणून उत्तीर्णही झालेत आणि त्यांची नियुक्ती PSI म्हणून त्र्यंबकेश्वर येथे झाली. तेथील नाशिक येथील भद्रकाली पोलीस स्टेशनला दादांनी पदभार स्वीकारला. त्यानंतर मग त्यांचं रावेर, अक्कलकुवा, फैजपूर, शेगाव, खामगाव अशा ठिकाणी 30 वर्ष दादांनी पोलीस दलात सेवा दिली. तर हे करत असताना रावेरमध्ये एक तुमचा बदलीचा प्रसंग होता, त्याबद्दल आंदोलनही झाली होती असं आम्ही ऐकलं होतं, तर ते आपण कसं सांगाल?
त्यांनी सांगितलं की बा कोणत्याही परिस्थितीत बदली कॅन्सल व्हायलाच पाहिजे, जर नाही झाली तर मग आम्ही असं होईल तसं होईल.
आणि लोकांनी आंदोलन केलं, ते रस्त्यावर आले होते तुमच्यासाठी.
हो, त्यावर म्हणजे रस्ते यायला आले ते, रोडवर आले ते, रोडवर आले ते, तक्रार आलायला लागले, बोवा मारायचे. मग मी सांगितलं बुवा हे असं काही करू नका, आम्ही सांगतो असं मग.
आणि मग त्यानंतर तुमचं पोस्टिंग रद्द झालं होतं.
हो.
खरं तर काय असतं की चांगला पोलीस अधिकारी असू दे किंवा त्यांच्या बदल्या सतत होत असतात आणि मग अशा पण दादांची कार्यशैली त्या गावाला, त्या लोकांना एवढी भावली की त्यांनी त्यांची बदली रद्द केली आणि आपण त्या पदावर मग पुन्हा म्हणजे त्या पोलीस स्टेशनला तो तुमचा कार्यभार तिथे कायमस्वरूपी चालूच राहिला.
पुन्हा हो हो.
दादांचे सुपुत्र राजूभाऊ आपल्यासोबत आहेत. तर मी राजूभाऊंना असं विचारू इच्छिते की दादासाहेब आता 75 वर्षांचे झाले, त्यांनी आपल्या पोलीस दलात, महाराष्ट्र पोलिसात स्वतःची एक वेगळी निर्माण केली. तसंच महाराष्ट्रात आणि समाजातही त्यांचा आजपर्यंत दबदबा आहे, दरारा आहे, ते कर्तृत्ववान आहेतच. पण एक त्यांची ओळख म्हटलं की झेंडू फौजदार म्हणलं की आजही त्यांचं पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. पण हे सगळं असताना एक वडील म्हणून आपण त्यांच्याकडे कसे बघता?
पोलीस खात्यात नोकरी करीत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं नोकरी केली, एक वेगळा त्यांचा एक दबदबा निर्माण केला. एक तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक त्यांना PSI काय PI म्हणून असं ओळख नव्हती त्यांची, एक झेंडू फौजदार म्हणूनच त्यांचं एक लेबल होतं. ते DYSP झाले का सिनियर PI झाले हा विषय नव्हताच. कित्येक अधिकाऱ्यांना सांगावं लागतं की बुवा मी PSI आहे, PI आहे, पण त्यांचं नाव सांगतावर लोकांच्या डोळ्यासमोर एक झेंडू फौजदार म्हणून अशा पद्धतीनं एक नाव येत होतं.
एक इमेज त्यांनी स्वतःची निर्माण केली होती.
एक त्यांनी इमेज तयार केली होती. एक 76ची बॅच होती त्यांची. म्हणजे आज 76 ते 2025 आज जवळपास 50 वर्ष झाले. ह्या 50 वर्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली PSI, PI म्हणून वगैरे, तर आजही तिथले लोक त्यांची जी सर्व्हिस होती ती विसरू शकले नाही. त्यांनी जो एक वेगळी प्रतिमा तयार केली होती की बा प्रत्येक अधिकारी येतात जातात, जो तो आपल्या पद्धतीनं कामाने आपला ठसा उमटत असतो, परंतु त्यांनी एक वेगळ्याच पद्धतीने असं केलं की आजही लोक त्यांच्या कार्याची पावती म्हणून त्यांचं कार्य हे विसरू शकत नाही. मी ज्याही ठिकाणी गेलो, रावेर असो किंवा अक्कलकुवा असो किंवा नाशिक, सटाणा वगैरे, कळवण, काही ठिकाणी एक वर्ष 2 वर्ष कधीतरी गेलो असेल तर नाव सांगता तिथले लोक आजही विसरू शकले नाही.
म्हणजे आजही त्यांना सन्मान
एक आदरयुक्त सन्मान आजही देतात की बुवा तुमच्या वडिलांनी असं असं केलं होतं. एक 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 कडक, एक कठोर अधिकारी होते, त्यांनी जे काही बेकायदेशीर असतील कामं त्यांच्यावरती तो वचक आणला, परंतु जे गोरगरीब होते त्यांच्यावरती कधीही अन्याय केला नाही.
आणि अशा जे सामाजिक बांधिलकी जपत हे सगळं काम त्यांनी केलं.
जपत होती. त्यांच्याकडे बघून जे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील ते घाबरायचे, परंतु सर्वसामान्य लोक आपुलकीने त्यांच्याकडे प्रश्न घेऊन यायचे. एक अशा पद्धतीने त्यांनी त्यांची इमेज तयार केली होती. म्हणजे आज गेले 40-50 वर्षात जे झालं, नोकरी केली असेल तिथले लोक आजही आठवण काढतात. ज्या लोकांनी त्यांचा अनुभव घेतला आहे ते तर सांगतात अनुभव, परंतु जे आजची पिढी 18-18, 20-20 वर्षाची, तर ते आजही सांगतात की झेंडू फौजदार असं असं होतं किंवा यांनी असं हे केलं होतं. तर
म्हणजे ते समाजासाठी आदर्श आहेत, पण तुमच्यासाठी पण ते आदर्श आहेत का?
एक तर ते ज्या पद्धतीने तर मी तेच येतो ना, त्याच पॉईंटवरती येतो मी आता. ज्या पद्धतीने त्यांनी आदर्श निर्माण केला, दुसऱ्या लोक आदर्श मानतात त्यांना, तर माझ्याच घरामध्ये माझा आदर्श आहे, त्यामुळे मला असं दुसऱ्याला आदर्श मानायची आजपर्यंत तरी वेळ आली नाही आणि का भविष्यामध्ये पण येणार नाही असं मला वाटतंय.
अगदी अगदी खरंय, अगदी खरंय.
कारण की त्यांनी एक उत्तम अधिकारी कसा असावा, एक उत्तम सामाजिक काम करणारा व्यक्ती कसा असावा, एक उत्तम पिता वडील कसा असावा, एक त्यांनी एक त्या पद्धतीने मला एक ती एक अनुभव आले त्यांचे, आणि अनुभवासोबत एक त्यांच्या नावामुळे एक जबाबदारी वाढली आणि जबाबदारीने कसं जगावं याचंही त्यांच्या नावामुळे आम्हाला शिकवण भेटली आणि तीच माझ्या मुलांमध्ये पण आज मी देण्याचा प्रयत्न करतोय.
आणि यालाच आपण संस्कार म्हणतो.
हे संस्कार हे आज तिसऱ्या पिढीकडे आमचं देण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीने माझे मुलंही आज ते संस्कार जोपासत आहेत, ते वाढवत आहेत. तर एक त्यामुळे एक सर्व बाबतीमध्ये त्यांनी घराला एक नोकरीमुळे फार वेळ तर दिला, पोलीस डिपार्टमेंट म्हटलं म्हणजे घराला वेळ फार कमी असतो, पण त्या कमी वेळामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे घराला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. एक आम्ही असो किंवा आमचे काका वगैरे सहा सहा आमचे वडील धरून सहा सहा भाऊ, तर सर्वांचं प्रगतीमध्ये कशा पद्धतीने आपलं योगदान राहील हाच त्यांनी विचार केला.
साभावचं
कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकाला त्यांनी मदत केली.
म्हणजे ते एक आदर्श पोलीस खात्यात त्यांचा एक आदर्श होता. ते एक महाराष्ट्र पोलिसातील एक आदर्श होते आणि आज एक आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून आणि एक आदर्श पिता म्हणूनही ते आहेत. आणि हे प्रत्येकासाठी खूप सुंदर आहे, प्रत्येक कुटुंबासाठी ही एक भावना खूप सुंदर आहे की एक मुलगा आपल्या वडिलांकडे एक आदर्श म्हणून पाहतो, हे सगळ्यात सुंदर. आणि असं सुंदर आयुष्य कुणाला नको असतं.
तर त्यांचं एक कर्मचाऱ्यापासून तर एक वरिष्ठ अधिकारी लेवलपर्यंत एक जो वेगळा मान होता, तो मान फार क्वचित लोकांना, मला तरी असं वाटतं की महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये आला असेल अनुभवायला. आणि त्या पद्धतीने जो लेख लिहिला आहे मी, त्या लेखमध्ये एक पूर्ण लिहिलेलं आहे त्यांच्याविषयी. तर एक त्यांनी नोकरी करत असताना ज्या पद्धतीनं काम केलं, तर त्यांच्या सोनगिरची जी नाळ होती ती जोडलेली होती कायमस्वरूपी, कारण की त्यांनी एक शून्यातनं विश्व निर्माण केलं होतं. त्यांचे वडील म्हणजे आमचे आजोबा सालदार होते, त्यांनी स्वकष्टाने पोलीस दलात त्यांनी नोकरी मिळवली, त्यानंतर PSI झाले व एक वेगळं त्यांनी एक नाव वेगळं निर्माण केलं होतं. तर गावातील जे स्वतः गरिबी अनुभवल्यामुळे songir गाव हे काही बुवा फार मोठं श्रीमंत गाव अशातला प्रकार नव्हता. समाज, आपला समाज जो होता, माळी समाज असो किंवा आमचे जे इतर होते ते सर्व गरिबीमधलेच त्यांचं आयुष्य गेलेलं. तर ते कामानिमित्त म्हणा किंवा काही अडीअडचण आली तर ते त्यांना जिथंही ज्याही पोलीस स्टेशनला गेले असतील, तिथं भेटायला गेले असतील, तर त्यांना परिपूर्ण त्यांनी मदत केली. किंवा सोनगीरमध्ये आल्यानंतर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणे किंवा काही लोकांचा अडीअडचणी असतील, वैद्यकीय असतील किंवा काही लग्नाचं असेल, काही असेल, तर ते त्यांनी सर्वांना कुठंही नाराज केलं नाही.
म्हणजे त्यांनी योग्य म्हणजे समाजात एक स्वतःचा एक वेगळा छाप निर्माण केली त्यांनी.
त्यांनी एक त्यांनी नाराज केलं. ज्या पद्धतीनं बुवा त्यांनी पोलीस खात्यामध्ये एक शिस्तप्रिय अधिकारी म्हणून काम केलं, त्याचप्रमाणे एक आपलं सामाजिक कार्यामध्ये एक सर्वांना आपले घरातलेच मेंबर आहेत एक सामाजिक या पद्धतीने त्यांना सर्वांना त्यांनी ट्रीटमेंट दिली.
पण हे सगळं करत असताना वडील म्हणून मग त्यांनी तुम्हाला स्वतःची अशी वेगळी ओळख सांगावी लागली नाही.
जे आम्हाला वेगळी तर ओळख सांगावी लागली नाही, परंतु एक जबाबदारी पण आली की बुवा या एक जबाबदारीनं राहायचं, या नावाचं बोले हे खराब होऊ द्यायचं आणि उलट कसं वाढेल याची प्रेरणा इनडायरेक्टली आम्हाला भेटत गेली आणि ती त्या पद्धतीनं आम्ही आजपर्यंत ती करत आलो.
अगदी खरं आहे.
त्यांनी विविध पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी काम केलं, परंतु सोनगीरमध्ये त्यांचं वास म्हणजे येणं जाणं असल्यामुळे किंवा आमचं पूर्ण भाऊबंदकी वगैरे असल्यामुळे त्या ठिकाणी आमचं येणं जाणं होतं. परंतु काही रिटायरमेंटनंतर इथं धुळ्यात आलो, त्यानंतर बुवा काय करायचं, तर सोनगीरमध्ये आम्ही गेल्यानंतर बुवा आम्ही नवीन आहेत का काय अशातला प्रकार काहीच झाला नाही. त्यांच्या नावामुळे आम्हाला राजकीय सामाजिक सर्व प्लॅटफॉर्म मिळाले आणि आज त्यांच्या नावामुळे राजकीय असो, सामाजिक असो, या क्षेत्रामध्ये आम्ही आज या ठिकाणी पोहोचू शकलो, यात सर्वस्वी श्रेय त्यांचं आहे.
खरी धरोहर तुम्हाला मिळाली समाजकार्याची, राजकारणाची, आणि एक पोलीस खात्यात असताना एवढं वलय निर्माण करणं हे काही साधी गोष्ट नाहीये.
हो. एक जनरली काय असतं की पोलीस खात्याचं आणि राजकारणाचं हे जमत नाही, हे एक दोन टोकं आहे ते, विरुद्ध टोकं आहेत.
विरुद्ध टोक आहे.
परंतु त्यांच्या नावामुळे काय झालं की एक असं नाव होतं की बाबा एक पोलीस खात्यामध्ये असताना सुद्धा राजकीय लोक त्यांना भेटण्यासाठी प्रयत्न करायचे, कारण की एवढं त्यांच्या नावाचं वलय होतं. तर त्या ओळखीमुळे आम्हाला असं बुवा याच्यात वेगवेगळ्या दुसऱ्यांचं नाव घेऊन आम्हाला जायची गरज पडली नाही. त्यांचं नाव सांगतावर आम्हाला डायरेक्ट कुठे एंट्री किंवा एक त्यांच्याविषयी लोक राजकीय आदर, आमदार असो किंवा काही असो, हे त्यांच्याविषयी आठवणी सांगणं, एक आपुलकीच नाव सांगतो आपुलकी निर्माण व्हायची.
त्यांचा असलेला आदर, त्यांना दिलेला सन्मान,
त्यामुळे बुवा असं खूप काही कठीण गेलं अशातला प्रकार नव्हता.
म्हणजे ते एक पोलीस, म्हणजे आपले वडील पोलीस खात्यात एक आदर्श व्यक्ती आहेत, या सगळ्या गोष्टीची जाणीव तुम्हाला वेळोवेळी होत असेल मग.
हो.
आणि खरं तर समाजकार्याचा आणि आज तुम्ही जे आहात किंवा राजकारणात तुम्ही वाटचाल करत आहात, त्या साईडला तुम्ही पदार्पण करत आहात,
त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सिंहाचा वाटा म्हणजे सर्वस्वी त्यांचंच आहे.
असा
एक
आणि म्हणजे तुम्हाला जे समाजकारणाचा धरोहर मिळालेला आहे, तसंच तुमचं एक उत्तम कुटुंब आहे, तुमची सुखी फॅमिली आहे, आई वडील मुलं पत्नी, तर ह्या सगळ्यांमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच तुमचं सगळं म्हणजे हे कौटुंबिक प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे तो खरंच पुढं चालत आहे, त्याचा वारसा चालत आहे. खरं तर दादा ह्या वर्षी 75 वर्ष दादांनी पूर्ण केलेले आहेत, तर त्याचा एक तुम्ही छोटासा सोहळा केला होता, त्याच्याबद्दल अगदी थोडक्यात काय सांगाल?
75वा अमृत महोत्सव करायचं आहे आमचं ठरलं, आमच्या दोघांचं, मी माझी मिसेस, आम्ही एक प्लॅन केला की बुवा एक त्यांना सरप्राईज द्यायचं बुवा. जर कार्यक्रम करायचा तर बुवा एक मोठा न करता एक छोटासा पण एक चांगला करायचा बुवा, त्यांच्या तब्येतीमुळं त्यांच्या आठवणीत राहण्यासारखं.
म्हणजे त्यांच्या आठवणीत राहण्यासारखा.
तर आम्ही 75वा अमृत महोत्सव हा आम्ही प्लॅन केला आणि एका हॉटेलमध्ये करायचं आम्ही प्लॅनिंग केलं. त्या निमित्ताने आम्ही बहीण, पाहुणे, आमचे भाचे वगैरे सर्वांना आम्ही आमंत्रित केलं. परंतु जे प्रेम कौटुंबिक सोहळा होता, चंद्रदीप रेजन्सी म्हणून एक हॉटेल आहे, मोठं हॉटेल, त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला किंवा जेणेकरून त्यांना किंवा आम्हाला सर्वांना आयुष्यभर त्या आठवणी राहतील अशा पद्धतीने केलं.
तर खरं तर तो कौटुंबिक सोहळा होता फक्त, कारण खरं तर आई वडील
आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे आम्ही जवळपास 7000 कॅलेंडर आम्ही या songir आणि songir गटामध्ये आम्ही ते वाटलेले आहेत, 7000 कॅलेंडर
खूप छान, म्हणजे घरोघरी दादा पोहोचतील, त्यांच्या आठवणी पुन्हा जुन्या झालेल्या नव्या होतील, त्यांचे आदर्श सगळ्यांसमोर येतील.
घरोघरी त्यांचं नाव. हो, काही लोकांनी बघितलंय, ज्यांनी नाही बघितलं ते ते कॅलेंडर बघून बुवा हो हे ना आहे बुवा हे महाजन साहेब, अशा पद्धतीने आम्ही तो कार्यक्रम केला.
म्हणजे त्यांचं कर्तृत्व पुन्हा जिवंत होईल.
हो हो.
खूप छान उपक्रम आपण केला आहे. तर आपलं कुटुंब असंच राहू दे आणि परमेश्वरचरणी हीच प्रार्थना की दादांना उत्तम आरोग्य लाभू दे आणि त्यांना दीर्घायुष्य मिळू दे. खरं तर हा खूप दादांशी आपल्याशी जो सुसंवाद चालू आहे तो खूप सुंदर आहे. तुम्हाला जे आज पण त्यांच्याबद्दलचं प्रेम आहे ते खरंच यातनं जाणवलं. एक प्रसंग होता, Sharad Pawar साहेबांनी सुद्धा त्यांचं नाव घेतलं होतं.
नाव घेतलं होतं.
तोही प्रसंग खूप छान आहे.
हो.
तुम्हाला आठवते त्याबद्दल काही?
मला ज्यावेळेस गेलो होतो पारोळ्याला, त्यावेळेस मला ते काही लोकांनी सांगितलं होतं किंवा <clears throat> Sharad Pawar साहेबांची सभा होती, त्या ठिकाणी लोक जे विरोधी पक्ष होते ते तिथं काहीतरी एक प्रॉब्लेम निर्माण करत होते एक त्या सभेमध्ये. तर ते सभा एक फार मोठा वाद होत होता तिथं. बरेचसे कर्मचारी अधिकारी गेले असतील, ते त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता तो मॉब. त्यावेळेस SP साहेबांनी आमच्या वडिलांना सांगितलं की बुवा तुम्ही जा बुवा तिथं, कंट्रोल करा.
कंट्रोल करा तिथली परिस्थिती.
तर एक मागेही बोललो की बुवा त्यांचा समाजामध्ये एक वेगळा एक दरारा होता, त्यांच्या शब्दाला किंमत होती. एक अधिकारी आणि अधिकाऱ्याच्या पलीकडचं पण एक त्यांचं माणूस म्हणून, हो, तर त्यांची किंमत असल्यामुळे ते जातावर त्यांनी त्या जमावाला त्यांच्या पद्धतीनं समजवलं.
माणूस, वर्धेतला माणूस, आणि ते शांत झाले.
तर जे तासात होऊ शकलं ते काही मिनिटामध्ये त्या जमावाने ऐकून तो जमाव शांत झाला. तर तो प्रकार बघून Sharad Pawar साहेबांनी स्टेजवरून सांगितलं होतं, नाव विचारून की बुवा अधिकारी कसा असावा, तर एक यांच्यासारखा असावा बुवा, की ज्याचं सर्वसामान्य समाजामध्ये सुद्धा एक वेगळं वजन आहे बुवा.
यांच्यासारखा.
अशा पद्धतीने त्यांनी नोकरी केली. आणि त्या जेवढं ते त्यांनी पोलीस डिपार्टमेंटमध्ये एक स्वतःचं एक हे दिलं योगदान, योगदान म्हणजे त्यांचं ते कर्तव्य होतं दिलं, ठीक आहे. घरासाठी त्यांचा वेळ कमी होता,
पण आई सोबतीला होत्या, त्यांची उणीव आईंनी कधी भासू दिली नाही
आई होती सोबतीला, हो हो. तर त्यांनी एक <clears throat> वेगळा आदर्श निर्माण केला आणि त्यांचं नाव म्हणजे परिचित नाही सुपरिचित होतं. आणि त्यांच्या नावामुळे आजपर्यंत आहे, ज्यांनी बघितलं आहे त्यांना तर माहिती आहे, आणि ज्यांनी फक्त नाव ऐकलंय ते पण आजही ते झेंडू फौजदार म्हणून नाव घेऊन चालतात.
आणि आजपर्यंत आहे, हे विशेष आहे.
तर त्या नावामुळे आम्हाला एक वेगळंच आम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला. राजकीय असो, सामाजिक असो, ही विविध प्रकारचे जे लोक होते, एक नामांकित लोक, त्यांच्याकडे डायरेक्ट एक दुसऱ्या माध्यमातून न जाता फक्त त्यांच्या नावामुळे आम्हाला तिथं बसण्याची संधी मिळाली अशा मोठमोठ्या लोकांसोबत.
म्हणजे वडिलांमुळे आपलं जे नाव एक मिळतं ते तर आहेच, पण ही कार्यामुळे दुसरी ओळख तुम्हाला मिळते.
हो. हो, त्यांच्यामुळे फार आम्हाला वेगळ्या क्षेत्रामध्ये संधी मिळाली, सुवर्ण संधी मिळाली आणि त्या संधीचं आम्ही सोनंच केलं बुवा.
खूप छान, खूप छान. आणि त्यांनी जे वलय निर्माण केलंय ते उत्तरोत्तर वाढो हीच आमची सदिच्छा. म्हणजे आपण जे म्हणतो की कर्तृत्व किंवा कर्तव्य जे आपण करतो ते 100 पटीने आपल्याला परत मिळत असतं असं म्हणतात.
हो. कर्म.
कर्मावर सगळ्यांचा विश्वास आहे आणि इतकं सुंदर कर्म त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे ते ते 100 पटीने आपल्याला मिळणारच, यात शंकाच नाही.
मला तर त्यांच्या नावाचा फायदा झालाच, पण कदाचित माझ्या मुलांनाही त्यांच्या नावाचा फायदा होईल इथपर्यंत त्यांचं नाव होतं.
तो वारसा तर असणारच. <laughs> आणि इतका छान वारसा आपल्या कुटुंबाला मिळालाय. खरं तर आपण सगळ्यांचं हे आपलं सौभाग्य आणि विशेष म्हणजे आपल्या कुटुंबात आपलं त्यांच्या नातूंनाही त्यांचा हा वारसा मिळतोय, त्यांच्यासोबत जगायला मिळतंय, त्यांचे संस्कार घडतायत आणि ही खरंच एका कुटुंबासाठी खूप अशी सुंदर गोष्ट असते. कारण संस्कार हे कुठेही विकत घेता येत नाही, ते कुटुंबातूनच मिळत असतात आणि एका पिढीतनं दुसऱ्या पिढीत ते आपल्याला जतन करायचे असतात. खूप सुंदर.
धन्यवाद.
खरं तर दादांनी 1968 साली पोलीस दलात त्याला जॉईन केलं आणि त्यांची जी नियुक्ती होती ती सगळ्यात पहिले नाशिकला होती.
नाशिकला 2 वर्ष, दोन वर्षे ट्रेनिंगला.
हां, त्र्यंबक.
मग त्याच्यानंतर ट्रेनिंग झाल्यावर काय होतं, पीआय झालो, PSI झालो. PSI म्हणून मग चालली मग बदली, इथं जा तिथं जा तिथं जा.
आणि प्रत्येक ठिकाणी आपला एक वेगळा किस्सा होता.
एकदम किस्सा.
पारोळ्याचा काय किस्सा आहे बरं, आम्हाला ऐकायला आवडेल.
किस्सा म्हणजे मी इथे पारोळ्याला मी PSI होतो, तर तिथं लोकांनी सांगितलं की साहेब म्हणे याने असं असं केलं. तर 3 मुसलमान होते गुन्हेगार, त्यांना मी सांगितलं ते मला काहीतरी नेलेलं आहे चांदी सोन्याचं.
हां.
आमने नाही किया बोले, आमने नाही किया म्हणजे
हा, ते मंदिराचा किस्सा होता तो. मंदिरातले दागिने चोरीला गेले होते.
हां, तर ते काढलं म्हणे, आम्ही नाही केलं म्हणे. तू कसं केलं नाही? मग त्याला धरलं आणि वरून टाकला असं. तर तो म्हणे बाबा मैं मर जाऊंगा म्हणे, मर जाऊंगा, तर त्यापेक्षा मला वाचवून घ्या म्हणे.
<laughs>
आणि हे मीच केलेलं आहे, चोरी जे केली ते मीच केलं असं की तुम्हाला पण बाकी तू याचं सर्व सांग. सांगितलं हे बुलेट घ्या, बुलेट घ्या आणि असं धरून बघा. ते आणि साहेब म्हणे आम्ही तीनों मिलके जा रहे, ते तीनों मिळून धरायला गेले, त्यांना काही धरणार जमलं हो जमलं नाही, त्यांना जमलं नाही.
आणि तुम्ही एकट्याने धरलं होतं.
मग त्यांना सांगितलं की हे बघा लक्षात ठेवा, आता बुलेट पाहायचं आहे म्हणा. मग मी धरले आहे आमची सर्व
डिपार्टमेंटमध्ये.
डिपार्टमेंटचे लोक धरलं. मी असं पाहिलं, घराघरांनी दाखवलं, तर लोक सर्व हसायचे की एकटा माणूस म्हणजे बुलेट धरतात आणि तुम्ही भाडव्यांना तुम्हाला तीन लोकां तीन तुमची तीन लोकांची ताकद कमी होऊ शकली. त्याच्याने तर फार आनंद वाटला लोकांना.
म्हणजे तुमची म्हणजे प्रत्येक वेळेस पोलीस अधिकारी आपल्याला जे त्यांचे शस्त्र असतात त्याचा किंवा अधिकाराचा वापर करतोच असं नाही, तर ह्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बळाचा वापर करून दाखवला आणि त्याच्या पुढे त्या चोर नमले.
हो. हो.
खरं तर बुलेट पकडणारे अशीही आपली ख्याती होती.
हो, बरोबर बरोबर.
बुलेट ही साधीसुधी नसते, अगदी 100 किलोच्या वरती तिचं वजन असतं आणि ती दादांनी त्या काळात अगदी आपण एखादा चेंडू फिरवतो तसं फिरवून दाखवली होती.
हो, तेच त्यांना लोकांना आश्चर्य वाटलं असं, ही बुलेट एवढी मोठी उचलली ती आणि गरगरात फिरायला लागले असं.
अशा प्रकारे जिथे जिथे दादांची नियुक्ती झाली त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आणि खरं तर वरिष्ठांची वेळोवेळी तुम्हाला शाबासकी मिळत गेली आणि मग आपला हा 30 वर्ष असा हा प्रवास सुरू राहील. हिंदू मुस्लिम दंगल एक झाली होती, खूप संवेदनशील होती ती, पण ती तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हाताळली होती, त्याबद्दल काय सांगाल?
खूप हो. मग आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या PSIने एवढं काम चांगलं केलेलं आहे, त्यामुळे खूप चांगलं केलं म्हणे. तिथं वाद निर्माण झालेला होता हिंदू मुसलमानांचं.
हां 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 आणि हा खरं तर खूप संवेदनशील विषय असतो, कारण कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्या जायला नको.
हो, जायला नको. हे वातावरण त्याच्यामुळे आग लागून जाते. तर तसं होतं होतं कामा नाही.
हो ना, हो ना.
केलं तसं,
आणि ते तुमच्या पद्धतीने तुम्ही मग आणि तिथे शांतता निर्माण केली होती.
हँडल केलं. हो
खूप छान. म्हणजे तुमच्या सगळ्या अशा आपण एक एक किस्से ऐकत बसलो तर दादांच्या आयुष्यात खूप असे किस्से आहेत, पण आपण थोडक्यात त्यांच्याशी सुसंवाद साधत आहोत.
हो. 12-1 वाजता होते आणि हे नाईट राऊंडला गेले पोलीस खाते गाडी घेऊन, तर त्याच्यावर काही लक्षच नाही. अशी वरून गाडी गेली आणि मी जोरात बोललो, म्हटलं कोण कोण आहे म्हटलं, मग असं म्हटलं. तर त्यामुळे काही झालं नाही, पण ते असत. मग ते याला गेले, मला कुठं डॉक्टरकडे गेले, काही काही झालेलं नाही आहे, परंतु हे चांगलं नाही म्हणे, त्याला परमेश्वराने बरं का चांगलं केलं म्हणून मी वाचलो.
तत्कालीन आमदार त्यावेळेचे अरुणभाई गुजराती होतं, त्यांनी दादांचा सत्कार केला होता.
हो
तसेच दादांसाठी बंद म्हणजे रावेळ बंद पण पाळला होता.
हो.
आणि हे जे काही अनुभव आहेत ते तुमच्या आयुष्यात खरं तर एखाद्या पुरस्कारापेक्षाही खूप मोठे आहेत.
हो.
आणि ही धरोहर तुमच्याजवळ आजपर्यंत आहे आणि ह्या खूप गोड आठवणीत आपण आज जात आहोत. त्या काळाचे मुख्यमंत्री जे होते माननीय शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दलचा किस्सा तोही आपण ऐकलेला आहे. तर दादांचं आयुष्य हे अशा आव्हानात्मक परिस्थितीशी सामना करताना गेलं आणि सगळे जे त्यांचे म्हणजे त्यांच्या त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी योग्य अशी भूमिका बजावली. कधी पोलीस असू दे, कधी पोलीस खात्यात ते पोलीस वर्दीतील माणूस असू दे, कधी प्रेमाने तर कधी आपल्या दरारा, या सगळ्या गोष्टींचा वापर करून त्यांनी हे 30 वर्ष कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून त्यांनी जे सेवा दिली, ते हे सगळे अनुभव खूप छान आहेत आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टींचा तरुण पिढीला खूप असा फायदा होणार आहे.
हो.
म्हणजे त्यातनं त्यांना खूप असे आदर्श घेण्यासारखे आहेत. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या अर्धांगिनीची बहुमोल साथ असते. त्याचप्रमाणे दादासाहेबांना ताईसाहेब विमलाबाई यांची आयुष्यभर समर्थ आणि खंबीर साथ मिळाली. दादासाहेबांचा आज 3 मुली, जावई, 2 मुले, सुना, नातवंडे असा सुखी परिवार आहे. भारदस्त, रुबाबदार, तुफानी व्यक्तिमत्वाचे धनी असल्याने सेल्फ कॉन्फिडन्स व will power यांच्या जोरावर दादासाहेबांनी एक असामान्य व्यक्तित्वाचे वलय निर्माण केले. ते अखिल माळी समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. सोनगीरचे झेंडू फौजदार म्हणजेच सेवानिवृत्त PI आदरणीय दादासाहेब यांचे संघर्षमय आव्हानात्मक जीवन तरुणाईस सदैव प्रेरणा देत राहील. अशाच नवनवीन प्रेरणादायी मुलाखतींसाठी आपण माझ्या Rajshree badgujar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा प्रेरणादायी व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर हे आयुष्य असं चालू राहावं ह्या आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा. आपलं कौटुंबिक प्रेम, बांधिलकी अशीच राहो आणि दादांना उत्तम उत्तम आरोग्य लाभो आणि दीर्घायुष्य लाभो हीच सगळ्यांकडनं सदिच्छा.